सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पवते पर्वाची लीळा आजच्या व्हिडिओमध्ये श्रवण करणार आहोत. पवते पर्व म्हणजे काय आणि कशा प्रकारे भक्तिजनाने स्वामींच्या सन्निधाने पवते पर्वाचा सण साजरा केलेला आहे हे आपण त्या लीळेचं चिंतन या ऑडिओच्या माध्यमातून आपण श्रवण करणार आहोत. तर सुंदर अवसर पवते पर्वाचा जसा अमृताचा सोहळा, सुंदर अवसर पवते पर्वाचा जसा अमृताचा सोहळा, कधी मिळे नसीबी मज अधमाला, तूच सांग परब्रह्मा, तूच सांग परब्रह्मा. आपण ईश्वराला प्रार्थना करू, तो अमृताचा सोहळा, तो अन अनमोल क्षण, तो अनमोल आनंद या अधमाला कधी भेटेल ईश्वरा, अशी आपण ईश्वराकडे प्रार्थना करावी. तो अनमोल क्षण आपल्याला कधी भेटणार आहे की नाही हे आपल्याला माहिती नाही, पण ते अनमोल क्षण, तो अमृतमय सोहळा, ते स्वामींच्या ठिकाणी पवित्र पर्वाचा तो सण ज्या प्रकारे भक्तिजनाने साजरा केला, कशा प्रकारे तो साजरा केला, ही लीळा श्रवण करून त्या लीळेचं चिंतन करून आपण हे जाणून घेऊ शकतो. आणि यात किंचित थोडंसं आपल्या मनालाही आपण आनंद देऊ शकतो. त्या भक्तिजनाच्या आनंदाचा, त्या भक्तिजनाच्या मनाच्या शांतीचा आपण विचारही करू शकत नाहीत की त्यांना स्वामींच्या ठिकाणी असा अमृतमय अवसर करून किती आनंद त्यांच्या मनाला भेटलेला असेल. आपण ते अनुभवू शकत नाही आणि त्याचं वर्णन आपण शब्दातही करू शकत नाहीत. पवते पर्व म्हणजे पवित्र पर्व आहे. पवते पर्व म्हणजे पवित्र पर्व. पवते पर्व म्हणजे ईश्वर, गुरु आणि जीव यांच्यातील प्रेमरूपी गुंफण म्हणजेच हे पवते पर्व आहे. पवते पर्व म्हणजे गुरुजनाविषयी कृतज्ञता व्यक्त करून त्या परमेश्वराला प्रसन्न करणारा एक सुंदर असा क्षण म्हणजेच पवते पवित्र क्षण म्हणजेच पविते पर्व. असा हा अनमोल क्षण लीळा चरित्रामध्ये, असा अमृत सोहळा लीळा चरित्रात भक्तिजनाने परमेश्वराच्या ठिकाणी साजरा केलेला आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच, अहो, समर्पणेच्या भावनेने ओथंबलेला व श्रद्धेने भिजलेला सण म्हणजेच पविते पर्वाचा पवित्र क्षण. असा हा समर्पणाचा विधी आपल्याला सांगून जाणारा हा पवते पर्वाचा सण भक्तिजनाने स्वामींच्या ठिकाणी कशा प्रकारे साजरा केला ते आपण आजच्या आता या लीळेच्या माध्यमातून श्रवण करूया. जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच होतं, देवाची आणि भक्ताची भेट झालेली होती आणि त्या भेटीमधून हे झरा वाहत निघाला आणि सगळे भक्तिजनाला एकत्र घेऊन आलेला होता आणि सगळे भक्तिजन आता एकत्रित झालेले होते. कशासाठी झालेले होते एकत्रित? स्वामींच्या ठिकाणी त्यांना पविते पर्वाचा असा पवित्र क्षण इथे साजरा करायचा होता. हे अमृतमय सोहळा, हे अनमोल सोहळा भक्तिजनाला स्वामींच्या ठिकाणी साजरा करायचा होता. स्वामींच्या ठिकाणी समर्पण करायचं होतं. आपल्या भावाचं, आपल्या भक्तीचं समर्पण भक्तिजनांना करायचं होतं. आणि असा हा या सोहळ्याचा, या अमृतमय सोहळ्याचा, या पवित्र क्षणाची तयारीसाठी सगळे भक्तिजन तयारी करायला लागलेली होती. अतिशय आनंदाचं वातावरण होतं. जिकडे बघावं तिकडे आनंद, कोप कोपऱ्यानं कोपऱ्यानं आनंद, उत्साह भरलेला होता. सगळी भक्तिजन आपापल्या कामाला लागलेली होती. देवाच्या ठिकाणी जिथे देव राहत होते त्या स्थानावर म्हणजेच बीड या गावी तिथे सडा सम्मार्जन केले. चौक रंग मालिका भरण्यात आलेल्या होत्या. सगळे भक्तिजन आपापल्या कामाला लागले होते. कोणी झाडून काढत होतं, कोणी रांगोळ्या काढत होतं, कोणी सडा सम्मार्जन करत होतं, कोणी पूजेची तयारी करत होते. अशा प्रकारे पण प्रत्येक भक्तिजनाच्या चेहऱ्यावर एक आनंद होता. सगळे भक्तिजन एकमेकाला भेटलेले होते आणि समर्पणाचा भाव भक्तिजनाच्या मनात होता. आणि आता आपल्याला स्वामींच्या ठिकाणी हा आनंदाचा सण साजरा करायचा आहे, तर आनंद त्यांच्या मनात होता. सगळेजण उत्साहात आपलं आपलं काम पार पाडत होते. सगळी तयारी झालेली होती. आता स्वामींना मर्दना मादनी पण झाले होते आणि तिथेच जानोपाध्याय जानोपाध्याची शिदोरी हे दादोसाच्या तिकडे राहिली होती. त्यामुळे दादोस जानोपाध्ये तिकडे त्या बिडारावर गेले, जिथं जा दादोस थांबत होते तिथे गेले आणि आपली शिदोरी घेऊन येण्यासाठी तिथे गेले. ते घेऊन आले आणि तिथे बाईसा जानोपाध्याला म्हणतात, उपाधी तुम्ही रामदेवाकडे गेलेले होते तर तिथे काय चालू आहे? तेव्हा जानोपाध्ये म्हणतात, हो बाई, मी तिथे गेले होते गेलो होतो, पण तिथे महात्म्याच्या ठिकाणी पर्व चालू आहे, त्यांच्या ठिकाणी पूजा चालू आहे, त्यांचे शिष्य मंडळी तिथे त्यांचं पूजन करीत आहेत. तेव्हा बाईसा देवाला म्हणतात, बघितलंस बाबा, इथे परब्रह्म परमेश्वर साक्षात ईश्वर अवतार असून सुद्धा या रामाला काय झालं, तो स्वतःच्या ठिकाणी आधी आपला अवसर करून घेत आहे, आपलं स्वतःचं पूजन आधी करून घेत आहे. तेव्हा स्वामी म्हणतात बाई, तेव्हा स्वामी बाईसाला म्हणतात, बाई दोन चारी भात वेळी ती झाली तरी पोरा जीवाचे माथिया डोळे जाता वेळ छिनलगे. म्हणजे थोडंसं ज्ञान, जरासा शिष्य परिवार भेटला की या जीवाला, या मनुष्य देहाला अहंकार यायला, त्याच्या मनामध्ये मीपणा यायला, मीच मोठा आहे असं त्याला वाटायला काहीच वेळ लागत नाही. आणि त्याचमुळे ते असे वाईट कर्म करत असतो. मग बाईसा त्या उपाध्याला म्हणतात, जानोपाध्याला म्हणतात, मग तिथं दादोसाच्या ठिकाणी पोत पर्व पविते पर्व चालू आहे, तिथे त्यांचं पूजन चालू होतं, मग तुम्ही इथं कशाला आले, तुम्ही पण तिथं त्यांचं पूजन करायचं ना. तेव्हा स्वामी या भक्ताचा अभिमान घेऊन म्हणतात, बाई हे तिथं कशाला पूजन करतात, ते येथीचे आहेत की. असे आपले कार्य असायला पाहिजे, असे आपले कर्म असायला पाहिजे. साक्षात परब्र परब्रह्म परमेश्वराने सुद्धा म्हटलं पाहिजे की हा माझा आहे. येथे चांगदेव भट्ट्याला आणि जानोपाध्याला साक्षात परब्रह्म परमेश्वर म्हणतात, हे आमचा आहे. परमेश्वराला काय लागतं हो प्रसन्न करण्यासाठी? फक्त आपला भाव शुद्ध असावा लागतो, आपल्या मनामध्ये परमेश्वराविषयी एकनिष्ठ भक्ती असावी लागते आणि तीच भक्ती, तोच भाव या भक्ताच्या मनामध्ये होता. त्यामुळे स्वामी अभिमानाने म्हणतात, हे येथीचे की, हे आमचे आहेत आणि यांना तुम्ही असं का म्हणता? जसं की सर्वांना माहिती होतं, सगळे भक्तिजन एकत्रित आलेले होते, सगळीकडे आनंदाचं वातावरण चालू होतं आणि बाईसाने एकही क्षण इकडे तिकडे न घालवता पटकन आता स्वामींच्या पर्वाची, पविते पर्वाची सुरुवात केलेली होती. तेव्हा सगळे भक्तिजन मिळून चांगदेव भट्ट, जानोपाध्ये, पद्मनाभी, परसनायक यांनी सगळ्यांनी मिळून स्वामींच्या ठिकाणी पर्व केलं होतं, स्वामींच्या ठिकाणी अवसर केलेला होता. दादोसाची इकडे पूजा झाली होती, आपल्या शिष्य परिवाराकडून स्वतःचं पूजन करून घेतलेलं होतं आणि सगळं स्वतःच झाल्याच्या नंतर ते स्वामींच्या ठिकाणी पोते करण्यासाठी सगळ्या भक्तिजनाला घेऊन परत स्वामीकडे येत असतात, त्यांच्या शिष्य परिवाराला घेऊन स्वामीकडे जात असतात.
तेव्हा वाटेने चालत असताना त्यांनी भट्टोबासाचं भट्टोबासाकडे दादोसांचं लक्ष गेलं आणि ते भट्टोबासाला म्हणतात, नागदया, तुझ्या या काखेमध्ये काय आहे? तेव्हा भट्टोबास सांगतात, जीजी, मी आपल्यासाठी जे वस्त्र घेतलं होतं ते वस्त्र मी तुम्हाला वळगविलं आणि आता जे तुमच्यासाठी वस्त्र घेतलं होतं ते मला परमेश्वराला, ईश्वराला, स्वामींना वळगवायचं आहे. तेव्हा आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये लीळेमध्ये गेलंच आहे ना, स्वामी भट्टोबास आणि दादोस त्या बाजारातून येत असता भट्टोबासाने दोन वस्त्र घेतले होते, त्यातीलच एक वस्त्र त्यांनी दादोसला वळगविलं होतं आणि आता दुसरं त्यांनी स्वामींसाठी ठेवलेलं होतं. स्वामी भट्टोबासाची श्रद्धा भाव हे हा स्वामीवर होता, त्यांची आवडी स्वामीवर होती. पण इथं झालं असं होतं की भट्टोबास हे पहिलं दादोसला भेटले होते आणि दादोसनीच स्वामींची आणि भट्टोबासाची भेट करून घेतली होती, त्यामुळे त्यांना दादोसाला गुरु मानावं लागत होतं आणि त्याच कारणाने त्यांनी तिथे आधी दादोसाच्या ठिकाणी न इलाजाने दा आपली पूजा अवसर केला आणि नंतर स्वामीकडे येऊ लागले. पण त्यांनी जे वस्त्र स्वतःसाठी विणवलं होतं ते दादोसाला वळगिलं आणि जे दादोससाठी जरा भारी किमतीचं घेतलं होतं ते स्वामींसाठी ठेवलं होतं. पण ही गोष्ट मात्र दादोसला आवडली नाही, कारण त्यांच्यामध्ये अहंकार आला होता, त्यांच्यामध्ये मीपणाचा भाव आता निर्माण झालेला होता. त्यांना ईश्वर आपल्यापेक्षा मोठे आहे त्याचं भान त्याच्यामध्ये राहिलं नाही आणि ते भट्टोबासाला म्हणतात, स्वामी स्वामींच्या ठिकाणी तू वस्त्र समर्पण करून तुला काय होणार आहे? स्वामींच्या ठिकाणी तर पवते पूजा अवस पूजा हे अवसर तर मी करेल, कारण ते माझे गुरु आहेत आणि मी तुझा गुरु आहे असं भट्टोबासाला म्हणतात. आणि रस्त्यातच वाटेतच दादोस ते नवं वस्त्र स्वतःच आप नागदेवाकडून स्वतःच भट्टोबासाकडून ते स्वतःलाच वळगवून घेतात. तेव्हा भट्टोबासही ते वळगवितात त्यांना आणि स्वामीकडे जातात. आणि अशा प्रकारे दादोसने स्वतःलाच ते वस्त्र वळगवून घेतलं आणि परत स्वामीकडे पर्व करण्यासाठी, स्वामींचा अवसर करण्यासाठी, पूजा करण्यासाठी देवाची, अशा प्रकारे दादोसाने ते वस्त्र स्वतःला वळगवून घेतलं आणि तेच वस्त्र घेऊन तेच वस्त्र स्वामीला ओळखण्यासाठी घेऊन आले होते. तिथे आल्याच्या नंतर देवाला दंडवत केला, श्रीचरणा लागले आणि तेच वस्त्र आणि पविते त्यांनी देवाला समर्पण केले आणि तेच वस्त्र स्वामींना ओळखवू लागले होते. तेव्हा गोसावी डाव्या श्रीकराने त्यांना नाही म्हणून सांगितलं, निराकरिलं आणि मग त्यांनी ते वस्त्र ती श्रीचरणापाशी तशीच घडी ठेवली होती. स्वामींनी ती घडी उघडून बघितली, आडवं तिडवं पाहून आडवं तिडवे बघून घेतलं आणि तो तो परब्रह्म परमेश्वर आहे, त्यांना माहिती होतं हे वस्त्र दादूसांनी स्वतःला ओळखवून घेतलेलं आहे. जीवाच्या ठिकाणी इतका अशा चुकाही छोट्या छोट्या चुका होतात आपल्याला कळत नाही, पण देवाला दुसऱ्यांना जीवाला वाहिल्यालंच, मनुष्य देहाला वाहिल्यालं ओवळं वस्त्र देवाला समर्पण करू नये इतकं ज्ञान जीवाजवळ त्या मनुष्याजवळ नसतं. पण तो परमेश्वर आहे ना. ज्या प्रकारे आपली आई आपल्या मुलाला चुका करू नये यासाठी थांबवत असते आणि चूक जर केली तर ती झाकून टाकण्याचा प्रयत्न करत असते, तसेच इथे ही ईश्वर माऊली या जीवाचा या जीवासाठी ती कनवळापणा करते आणि चूक ह्या मनुष्याची झाकून टाकण्याचा प्रयत्न करते, ती कमी करण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे ते स्वामींनी त्या वस्त्राचा स्वीकार केलेला नाही आणि बाईसाला म्हणतात, बाई हे वस्त्र तुम्ही चांगल्या प्रकारे धुवून आणा, हे वस्त्र धुवून आणा असं सांगितल्यावर बाईसा म्हणतात, हे काय झालं बाबा, आजच्या दिवस तरी नवे वस्त्र तुम्ही घाला ना, आज इतका मोठा दिवस आहे, आनंदाचा क्षण आहे, भक्तिजन सगळे एकत्रित झालेले आहेत सगळ्यांना, तर आजच्या दिवस तरी नवे वस्त्र घाला, तुम्ही नवे वस्त्र परिधान करा. तेव्हा बाईसाला स्वामी म्हणतात, बाई हे जीव, हे पोर, हे मनुष्य आपलं ओवळं वस्त्र आमच्या ठिकाणी ओळगवून गेलेले आहेत. त्यांना इतकं ज्ञान नाही, त्यांना एवढं समजत नाही की देवा देवाच्या ठिकाणी आपण कोरं वस्त्र द्यावं. आणि अशा प्रकारे या जीवाला विधी अविधीचे ज्ञान नाही, काय होईल यानं असं देवाला आपण आपलं ओवळं वस्त्र दिल्याच्या नंतर काय होते काय होत नाही हे त्याला माहिती नाही. पण ईश्वर तर जाणता आहे ना. ईश्वराला त्या जीवाचा कनवाळा उत्पन्न झाला आणि त्या चुकीपासून त्याला सावरण्याचा प्रयत्न ईश्वर माऊलींनी केलेला. आणि तेव्हा त्यांनी इथे स्वामीला भट्टोबासांच्या त्या वस्त्राचा स्वीकारही करायचा आणि दादोसाला या ती जी दादोसाची चूक झालेली होती ती सुधारायची सुद्धा होती, त्या भक्ताला दोषही नाही द्यायचा होता. त्यामुळे स्वामींनी ते वस्त्र धुवून आणायला सांगितले. भट्टोबासाने जरी तिथं दादोसाला ते वस्त्र वाहिले होते, ओळगिविले होते, तरीही त्यांचा भाव, त्यांची श्रद्धा मात्र स्वामीकडे होती, त्यांचा मनाचा कल मात्र स्वामींच्या ठिकाणी होता. त्यामुळे स्वामींनाही ते वस्त्र स्वीकारायचं होतं. स्वामींनी ते वस्त्र धुवून आणायला सांगितलं आणि मग स्वामींनी ती वस्त्र ओळगविलं, स्वतः परिधान केलं आणि अशा प्रकारे स्वामींनी दादोसाचा दोष दादोशाला दोष लागण्यासाठी वाचवलं. त्यांची चूक ही पदराआड का घालून कमी करण्याचा प्रयत्न केला आणि भट्टोबासाचे वस्त्र वस्त्राचा भट्टोबासाच्या भावाचा स्वीकार केला. आणि अशा प्रकारे या भक्तिजनाने परमेश्वराच्या ठिकाणी हा आनंदाचा अमृताचा सोहळा साजरा केलेला आहे. मंगळकाळी याच क्षणाला बहुसुख वाटे मज मनाला, मंगळकाळी याच क्षणाला बहुसुख वाटे मज मनाला, साधन म्हणता भेटची होता, भेटीस येतो साधनदाता, भेटीस येतो साधनदाता. अशा प्रकारे सगळे भक्तिजन सगळे साध एकत्रित आलेले होते. तसेच आता या पौते पर्वाला आता सुद्धा तो विधी आहे, सगळे साधू संत एकत्रित होतात आणि हा सण साजरा केला जातो. गुरुच्या पूजनासाठी एकत्र होतात आणि देवाचं पौते पर्व आपण आदल्या दिवशी राहतं. आणि अशा प्रकारे एकत्रित येऊन असा आनंदाचा उत्साहाचा हा सण आजपर्यंत आपण साजरा करत आहोत. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की नक्की कळवा.